सर्वांना नमस्कार. आज आपण एका वेगळ्याच विषयावर व्हिडिओ बनवत आहोत. पिंजरा लावून वाघ नक्की कसा पकडला जातो कुणी पाहिलाय का? तर हेच आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आमच्या शाळेची या वर्षीची शैक्षणिक सहल पुणे परिसर पाहण्यासाठी गेली होती. दुपारच्या जेवणासाठी आम्ही डिंभे धरणाच्या पायथ्याला थांबलो होतो. तिथे निसर्ग शिक्षण केंद्र तथा रोपवाटिका केंद्र या ठिकाणी आम्ही जेवण केले. तिथे बरेचसे पिंजरे ठेवलेले होते. आमच्या विद्यार्थ्यांनी उत्सुकता म्हणून तेथील अधिकाऱ्यांना त्याविषयी माहिती विचारली. त्यांनी हे बिबट्या किंवा वाघ यांना पकडण्यासाठी वापरले जातात अशी माहिती दिली व विद्यार्थ्यांची उत्सुकता पाहून प्रत्यक्ष पिंजऱ्याचा वापर करून वाघ कसा पकडला जातो याचे प्रात्यक्षिक करून दाखवले. चला तर मग आपणही पाहूया. आणि बरं का, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. निसर्ग शिक्षण केंद्र तथा रोपवाटिका ही महाराष्ट्र शासनाची रोपवाटिका आहे. ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील डिंभे धरणाच्या पायथ्याशी असलेली ही एक रोपवाटिका आहे. या ठिकाणी तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारची रोपे पाहायला मिळतील.
मुंडे वनरक्षक फुलवरे. अं, तर आता तुम्हाला थोडक्यात मी बि- बिबट्या पकडायचा कसा त्याची माहिती सांगतो. कारण का आमच्या जुन्नर डिव्हिजनमध्ये भरपूर बिबटे आहेत. आम्हाला ज- जंगल आणि बिबट्याचं संघर्ष, बिबट्या आणि मानव संघर्ष हे महत्त्वाचं काम राहिले आता. जंगल जंगल तेवढंच तेवढंच बिबट्या आणि मानव संघर्ष. तर आपण अं, समजा बिबट्या निघाला अं, तर अं, तिथं ब- पिंजरा लावायला लोक मागणी करतात. मग ते ग्रामपंचायतला आम्ही सांगतो, ग्रामपंचायतीला पत्र द्या आणि मग ते ग्रामपंचायत आम्हाला कळवते. तर मग आम्ही तिथं पिंजरा लावतो. पिंजरा लावताना काय करायचं, हा अं, पिंजरा पकडण्याचा पिंजरा आहे, याच्या पाठीमागं बक्षी ठेवण्याचा, म्हणजे तो पिंजरा आहे वरचा तो त्याच्या पाठीमागं ठेवतो.
हा
त्याच्यामध्ये शेळी वगैरे कोंबड्या काय असेल ते
त्याच्यामध्ये शेळी किंवा कोंबडी काहीतरी ठेवतो आम्ही.
हा
आणि मग हे इथनं अं, अगोदर हे ठेव तो ठेवला का हे पूर्ण आम्ही झाकून घेतो. फक्त बिबट्याला हे समोरचं दिसलं पाहिजे, पाठीमागं किंवा तिकडनं दिसलं नाही पाहिजे. मग तिकडनं झाडाचं प- पान पाला वगैरे काय दुसरं काय ते झाकते ते झाकायचं.
पाला वगैरे,
त्याच्या पाठीमागं तो बक्षाचा पिंजरा ठेवायचा. त्या त्याच्यामध्ये आपण अं, कोंबडी किंवा शेळी काही ठेवतो.
शिळी वगैरे काय असेल त्याचं खा.
आणि मग अं, इथनं हे आपण ॲक्टिव्ह करतो. एक सर्व उचला बरं.
वर उचल का?
मागे झाला.
ते सांगतायत माहित आहे का ना, बसमध्ये चालले लगेच.
हा, एक मिनिट.
इकडे
हो.
खाली खालून हात लाव. इकडल्या साईडला करते.
खटका खटका करा बरोबर. थांब थोडं थोडं खाली, इथून इथून येईल असं. हम्म, करा आता.
हा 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 आला.
केला का? हां हां, ते खटका आता आता काढा.
आता राहील का तसं?
हां, हात नका लावू त्या आपण त्याच्या इथून फक्त बिबट्याला काय दिसणार, पुढं ते शेळी दिसणार.
हे मासा का? हं.
आता तुझ्या पलीकडे एक पिंजरा आहे म्हणून ते वाटत नाही आपल्याला, पण तिथं त्यावेळेस फक्त बक्षाचा पिंजरा हे असतो.
हा हा हा.
आणि मग त्यावेळेस बिबट्या सगळीकडून झाकलेला असलं त्याला इथूनच दिसणार भक्ष्य.
हं.
का मग तो इथं आतमध्ये गेला तर जायचं कोणाला आतमध्ये?
हं.
करा एक जा.
एक जण एक जण करतो. आतमध्ये खायला गेला का त्या त्याला तू हे कर, हं, त्याच्यावर पाय दे जोरात, बाहेर येऊ नको हा पण तू
तुमचा हात काढा. थांबा, मागे सर.
ए मागवा, डोकं मागे.
बाहेर येऊ नको बरं का. हा दाब
पडायचं नाही ना ते डोक्यात.
नाही. हम्म, दाब जोरात दाब.
दाब दाब.
नाही, ते शक्ती कमी पडते, ताकद ताकद कमी पडते.
नाही सर नको, नाही तर ते घाबरायचं.
थांबा थांबा, सर मी करतो.
झाला का? ऑटोमॅटिक लॉक होणार तो.
बिबट्या बंद झाला आतमध्ये.
हा.
याचं वजन जास्त असल्यामुळे बिबट्याला परत आतमध्ये गेल्यावर
हा, हा, हा.
सृष्टी,
आता पुन्हा तो क- निघणारच नाही.
सोडता येत नाही आणि हे येणार लॉक होतं.
इथं काय आता तू?
हम्म, हे ऑटोमॅटिक लॉक
<laughs>
त्याला घ्या बसून
इथं लॉक झालं ऑटोमॅटिक, आता तो होणारच नाही.
सृष्टी राहिली ना आता.
अरे राव.
सिस्टीम भारी.
आणि हे पण सांभाळावं लागतं, जरी डोक्यात पडलं हे काय सोडा आता.
हात काढा. सोड सोडा. सोड त्या सरांना हात.
सोडा.
धन्यवाद.
Welcome welcome.
चला.